माझे चुलत बंधू ज्यांनी इतकं सहकार्य केलं, इतकं सहकार्य केलं की त्या सहकार्यातून मी आज उभा आहे. माझे चुलत भाऊ सर्जेराव जाधव हे प्रत्येक वेळेला माझी आई असू दे, माझ्या आई आईला जास्त सहकार्य केलं असेल तर माझ्या या बंधुराजाने, कारण का प्रत्येक वेळेला आई म्हणायची सर्जेराव तात्या तात्या म्हणत. आज मी शिकत असताना किंवा नोकरी करत असताना प्रत्येक वेळा तात्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. प्रत्येक वेळेला कुठल्याही गोष्टीला असू दे तात्या आम्हाला सहकार्य करायचे. कॉलेज करत असताना तात्याने सांगायचं काय करतोयस, कुठे शिकतोयस, कुठल्या वर्गात आहेस, आता यानंतर काय करणार आहेस, हे सगळं जर सांगत असताना तात्यांचा सल्ला घेत होतो आम्ही. आणि एक एक असे प्रसंग आले होते. एकदा तर दीपावलीला घरात काहीही नव्हतं, काही घरात नव्हतं. वडील मस्त माझे शिक्षक होते, तात्यांना माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे माझ्या कुटुंबाला. पण वडील घरात नव्हते. त्यावेळी आई माझी आणि आम्ही दारात बसलो होतो आणि तात्या आले घरी. काय झालं का ताई, काय झालं? तर म्हणजे अरे काय सर्जेराव घरात काय नाही, तुझा चुलता म्हणजे बाहेर गेलेला आहे, येत नाही काय नाही. दीपावलीचा पहिला दिवस, त्यावेळी पहिली दीपावली घरात आमच्या तात्याने पैसे देऊन सगळं साहित्य आणून पहिली दीपावली तात्याने केली. तो प्रसंग आजही माझ्या डोळ्यासमोर आहे, कारण का त्या प्रसंगातून वाचवणारे फक्त आमचे तात्या होते. मार्गदर्शन करत असताना कुठल्याही प्रसंगाला असू दे तात्याने विचारल्याशिवाय आम्ही कुठे जात नव्हतो. आज तात्यांचा पन्नासावा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस साजरा करताना सादर करताना माझ्या आईची आठवण आली. आई जर असते तर माझी शंभर टक्के तात्या उठून आईला मिठी मारली असती, पण आई वडील नाहीत माझे. कारण आई तात्यांची लाडकी होती फार. काय असेल ते तात्यांना विचारा. पण इथे दीपावलीची आठवण येते, कोण पुढं असेल तर तात्या पुढे होते. लग्नाची स्टोरी जर सांगितलं तुम्ही काय स्टोरी ती, पण तात्याने फार सहकार्य केलं आणि माझं लग्न लावून दिले ते तात्या आहेत. आज आम्ही जे सुखी संसार आहे ते तात्यांच्यामुळे आहे. दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे, दोन्ही कंपनीत कामाला आहेत, सर्व्हिसला आहेत. पण जे लग्न झाले ते तात्यांच्यामुळे. तात्यांच्या पुढे माझे आई वडील काही बोलत नव्हते. तात्या सांगेल तो फायनल निर्णय होता आणि त्या निर्णयाला आज मी या ठिकाणी उभा आहे ती केवळ तात्यांच्यामुळे. आज तात्यांना बघितल्यानंतर इतकं म्हणजे इतकं भरून येतंय की तात्या सगळं कुटुंब कसं एकत्र येईल एवढ्यासाठी ते प्रयत्न करत होते. जाधव कुटुंब म्हणजे जसं आम्ही तिघं चुलत असेल तर माझे चुलते म्हणजे तात्यांचे वडील सगळ्यात महान होते, पैलवान होते. एक गावातला एक नामांकित पैलवान म्हणून त्यांना ओळखलं जायचं. त्या पैलवानांची मुलं आणि आमच्या घरात शिकलेलं पैलवान असेल तर आमचे तात्या. आणि तात्यांच्या अगोदर आमचे चुलत भाऊ दुसरे होते आनंदराव जाधव, ते नाहीत आता, तेही अगदी शून्यातनं सगळे शिकलेले. मला इतकं भरून येतंय की या वेळेला तात्यांचे आई वडील किंवा माझे आई वडील जर असते काय सांगू भगवंता, अरे अरे अरे.
हा प्रसंग बघायला आम्हाला मिळतो, हे आमचं नशीब आहे. आणि इथनं पुढचं आयुष्य तात्यांना आणखी लाभू दे, आमचा आशीर्वाद किंवा आमचं जे प्रेम आहे तात्याला सगळं मिळू दे. आणि तात्यांना परत एकदा सांगतो की भरपूर आयुष्य मिळू दे. परत एकदा एकावन्नावा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्हाला परत बोलावं तात्यानं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंतु वेळेची या ठिकाणी आपल्याला कमतरता आहे. हा कार्यक्रम असाच आपण पुढे नेतोय. या ठिकाणी माझे सासू सासरे यांचा खऱ्या अर्थानं
नातेवाईक, आप्त इष्ट मंडळ, तर जाधव फॅमिलीमधला सर्वात आधारस्तंभ म्हणून सर्जेराव जाधवकडं सगळे बघतात किंवा ते बोल त्यांच्याबद्दल बोलले सगळं. ॲक्च्युली एकोणीसशे पंच्याहत्तर साली ज्या टायमाला पवार आणि जाधव हे दोन्ही फॅमिली इथं एकत्र आलो तेव्हा आम्ही खूप लहान होतो, म्हणजे साधारण पाच सहा वर्षाचा असो. तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही जे उभे आहोत ते त्यांच्याकडे पाहत किंवा त्यांचे आदर्श बघून की ते एक चांगले स्पोर्ट्समन होते, ॲथलेटिक होते, की त्यांनी नाही म्हटलं तरी ऑल इंडिया खेळले होते. त्यांनी जर त्या गेल्या पन्नास वर्षामध्ये त्यांचे जे चढ उतार बघितले असे प्रत्येकाने बघितले असावेत असा अंदाज आहे. त्यामध्ये ते एकदा नर्मद नर्मदेश्वरला बी झाले होते. नंतर त्यानंतर त्यांनी आपलं सातारापाशी एक असताना त्यांनी श-, शारीरिक फिजिकल हा जो पार्ट आहे त्यांचा तो खूप उत्तमरित्या आणि चांगला सांभाळला. प्रत्येक टायमाला माणसावरती काही प्रसंग आला तर त्यामधनं कसा मार्ग काढायचा या गोष्टीने त्यांनी आत्तापर्यंत मार्गदर्शन केलं आणि इथून पुढे ते करत राहतील. एवढंच मी मनोगतमध्ये बोलू शकतो.
ते कुणाला आदर्श मानतात आणि त्यांच्या आदर्शावर कशा पद्धतीनं वाटचाल करतायत याविषयी आपल्या मनोगतातून सांगितलेलं आहे.
आजी आणि आजोबा आता हे खूप जुने झालेत. Wishes for the life ahead and remember, we all love you. Thank you.
या ठिकाणी आमंत्रित करतो.
आठवणी आहेत त्याच्यातली एक आठवण लक्षात आहे ती सांगते. अ, पहिल्यापासूनच आजी खूप स्ट्रिक्ट आहे आमची आणि जेव्हा आम्ही कोल्हापूरला राहायला जायचो लहानपणी तेव्हा ती सगळ्या सवयी लावायची. त्यातली एक सवय म्हणजे कारल्याची भाजी. ही कारल्याची भाजी कुणालाच आवडत नाही, पण तिने एक सगळ्यांना लहानपणापासून सवय लावली की कारल्याची भाजी ही खायचीच. आणि ती प्रत्येक वेळी सेमच सांगायची की कारल्याच्या भाजीत काय काय गुणधर्म आहेत, नेहमी सेम, काहीच वेगळं नसायचं. आणि सेकंड थिंग की म्हणजे ते असं म्हणतात ना की पन्नास वर्ष सेलिब्रेट करतात ते, त्यांनी एकमेकांना खूप साथ दिली. आजोबांनी कधीच आजीला एकटं सोडलं नाहीये, कधीच नाही. म्हणजे आजकाल आपण बघतो की पटत नाहीये किंवा काय, पण कधीच सोडलं नाही. आजी कधी पण माहेरी आली की आजोबा असायचेच.
एकटं सोडलं नाही. जर तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर त्या संदर्भात एक किस्सा सांगतो की सासूबाईंची रास माझ्या सिंह आहे आणि सासऱ्यांची रास जी आहे ती कुंभ आहे. त्यामुळं सिंह आणि कुंभ या राशीचं एवढं पटतं की जिथे तू तिथं मी अशी त्यांची अवस्था असते आणि जिथे कमी पडेल तिथं ते एकमेकांना सांभाळून घेत असतात. यानंतर प्रत्येकालाच या ठिकाणी मन मोकळं करायचं आहे. मी त्यांचे दुसरे नातू माननीय विक्रम पवार या ठिकाणी.
लग्नाचा पन्नासावा वाढदिवस आहे. त्यांना निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभावं अशी मी श्रीमंत दगडूशेठ चरणी प्रार्थना करतो. आणि काका आणि माईबद्दल सांगायचं तर आम्ही जेव्हा लहान होतो, म्हणजे समजा पाचवी ते दहावीच्या दरम्यानचा काळ मला आठवतो. काका त्यावेळी एल आय सी कंपनीत कामाला होते आणि फिरतीवरती असायचे. म्हणजे काही वेळा तासगाव, काही वेळा सातारा, सांगली असं त्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी जॉब चालू असायचा. आणि मग त्यावेळी ते फक्त मे महिन्यामध्ये बघायचो की ते आता खाऊ पण आणायचे आणि दुसरं एक टेन्शन असायचं की आल्यानंतर आम्हाला ते अभ्यासाला लावायचे. म्हणजे आमचं जे हस्ताक्षर सगळ्यांचं सुधारलंय ते काकांमुळे सुधारलेलं आहे. काका आम्हाला श्रीराम जयराम जय जय राम हा नामजप त्यावेळी वहीवरती लिहायला लावायचे आणि रोज ती वही चेक पण करायची. आणि त्यावेळी काका आल्यानंतर आपुलकीने सगळ्यांची चौकशी करायचे, सगळ्यांशी गप्पा, काय चाललंय कसं चाललंय, वर्षभर.